ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news. Eknath शिंदेंचा गनिमीगेम, निशाणा सतेज पाटलांवर आणि शिकार झाली मुन्ना महाडिकांची. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय Tee Cha Jaagar news. काँग्रेसचे गटनेते शारंगधर देशमुख यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील यांना हा धक्का समजला जातोय. वास्तविक गेल्या महिनाभरापासून सतेज पाटलांना धक्का देणार असा दावा शिवसेनेकडून करण्यात येत होता. मात्र शिवसेनेने सतेज पाटील आणि त्यांच्या गटावर रोख धरत राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक आणि त्यांच्याच गटाची शिकार केली. तब्बल 1-2 नव्हे तर भाजपा तारा राणी आघाडीचे तब्बल 11 नगरसेवक गळाला लावलेत. तसेच काँग्रेसमधील माजी आमदार मालोजी राजे गटाचे नगरसेवक सर्वाधिक असून सतेज पाटील यांची केवळ 3च नगरसेवकांनी साथ सोडल्याचं आता स्पष्ट झालंय. शिवसेनेत पक्षप्रवेश केलेले सर्वाधिक नगरसेवक हे भाजप, तारा राणी आघाडी आणि राष्ट्रवादीतले आहे. हे धक्कादायक. 22 पैकी 14 नगरसेवक हे महायुतीतील आहेत. त्यामुळे उमेदवारी मिळवत असताना महायुतीतील सर्वच पक्षांसमोर मोठं आव्हान असणार आहे. शिवाय जागा वाटप करत असताना नेत्यांची डोकेदुखी वाढणार आहे. त्यामुळे निवडणुकीच्या काळात ही पक्षांतर कोलांट्या उड्या झाल्या तर नवल वाटायला नको. शिवसेनेत पक्षप्रवेश केलेले काँग्रेसचे 7 नगरसेवक आहेत. त्यामध्ये शारंगधर देशमुख, रीना कांबळे, प्रकाश नाईक नवरे, प्रतिभा नाईक नवरे, निलोफर आजरेकर, दिगंबर फराकटे, जहांगीर पंडित, ताराराणी आघाडीचे सुनील कदम, अर्चना पागल, सीमा कदम, कविता माने, सुनंदा माने, पूजा नाईक नवरे, भरत लोखंडे या 7 जणांचा समावेश आहे. तर भाजपमधील गीता गुरव, संभाजी जाधव, अश्विनी बारामते, संगीता सावंत, राष्ट्रवादीतील आनंदराव खेडकर, अनुराधा खेडकर आणि रशीद बारगीर या तिघांचा समावेश आहे. मात्र यातील काही लोक लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत काँग्रेससोबत राहिले होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं त्यांची जबाबदारी राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिकांवर सोपवली आहे. त्यामुळे भाजप आणि ताराराणी आघाडीतील जवळपास तब्बल 11 नगरसेवक शिवसेनेच्या गळाला लागल्यानं पहिल्याच टप्प्यात भाजपाचा मोठा कार्यक्रम झालाय. पण काँग्रेसला सर्वाधिक मोठा धक्का देण्याच्या तयारीत असणाऱ्या शिवसेनेच्या ऑपरेशन टायगरची चाहूल लागताच काँग्रेस नेते सतेज पाटील यांनी सावध पावित्र्य घेत काँग्रेस नगरसेवकांना एकत्र केले, तसेच देशमुख यांच्या हालचालीवर बारीक लक्ष ठेवले होते. त्यामुळे या प्रवेशावेळी केवळ तीनच माजी नगरसेवक शिवसेनेच्या गळाला लागले. दणका बसलाय तो धनंजय महाडिकांना. हे चित्र आता स्पष्ट झालंय, कारण सगळीच नावं गुलदस्त्यात होती, त्यामुळं समजायला मार्ग नव्हता. पण आता थेट समजलाय हा दणका एकनाथ शिंदेनी कही पे निगाहे कही पे निशाणे असं करून दाखवत या ठिकाणी कोल्हापूरमध्ये भाजप आणि ताराराणी गटाला जोरदार दणका दिलाय. बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनल तिचा जागर न्यूज सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.